शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना मी तुम्हाला मागच्या 2 ते 3 व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण घरच्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी व्हिडिओ देणार आहोत. आता या ठिकाणी आपण बघू शकतो आर्यमान व्हरायटीची लागवड केलेली, त्याचबरोबर दुसरा प्लॉट सुद्धा त्या ठिकाणी आहे, त्याची सुद्धा लागवड आपण केलेली आहे. तो अजून बांधणीचा दुसरा प्लॉट बाकी आहे आणि पहिल्या प्लॉटमध्ये साधारणतः 2 बांधण्या त्या ठिकाणी झालेल्या आहे. फुलाची जी सेटिंग किंवा प्लॉटची जी आपण डेफिशियन्सी म्हणतो ती आपण कशा पद्धतीने कमी करू शकतो. त्याचबरोबर <clears throat> कामकाज करत असताना आपल्याला कुठल्याही अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला प्लॉटमध्ये नसावी. आपल्याला फुल सेटिंगचा प्रॉब्लेम, गेरव्याचा प्रॉब्लेम, करप्याचा प्रॉब्लेम, ज्याही रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो हा कुठल्या तरी कमतरतेमुळे होतो आणि अशा वेळेस आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं मुख्य अन्नद्रव्य असतील, दुय्यम असतील किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, या तिन्ही अन्नद्रव्यांचा समतोल राखणं आपल्याला गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना अडचणी येतात, बरेच शेतकरी कॉल करतात की आम्ही झिंक सोडलं, फेरस सोडलं, सर्व सोडून सुद्धा आमच्याकडे कुठेतरी प्रॉब्लेम दिसतोय. आता ही गोष्ट समजून घेणं फार गरजेची आहे. बऱ्याच शेतकरी किंवा बरेच कृषी तज्ज्ञ पण सांगतात की काही ठिकाणी माती परीक्षणाची गरज नाही, काहीतरी चुकीचं काम होतंय, परंतु तो अनुभव आपण स्वतः घेतलेला आहे, बऱ्याच ठिकाणी घेतलेला आहे की आपण ज्यावेळेस सॉईल टेस्टिंग आपण करतो त्यावेळेस आपल्याला कुठल्या तरी प्रत्येक अन्नद्रव्याची कमतरता त्या ठिकाणी भरून निघते, ज्या ठिकाणी कुठेतरी अन्नद्रव्य एक्सेस असतात त्यामुळे सुद्धा बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येतात. याच्यासाठी हे नियोजन करत असताना आपल्याला सॉईल टेस्टिंग करूनच आपण नक्की जे अन्नद्रव्य आहे त्याची पूर्तता करणं त्या ठिकाणी गरजेची आहे. आता हे सर्व कामकाज करतोय. आपली किती तारखेची लागवड आहे पहिल्या प्लॉटची?
21 जून.
21 जूनची.
21 जून
म्हणजे आज जवळजवळ 2 महिन्याचा प्लॉट त्या ठिकाणी झालेला आहे.
2 महिन्याचा प्लॉट झाला.
आणि त्याची
त्याचीवाली 25 जुलै.
आता आपण 2 एकरवरती त्या ठिकाणी हुंडीची लागवड केलेली, तुम्ही बघू शकता या ठिकाणी डॉगरेज हुंडीची लागवड केलेली. त्याच्यामध्ये आपण अर्ध्या प्लॉटमध्ये सुधाकर आपण त्या ठिकाणी ग्राफ्टिंग करणार आहोत, अर्ध्या प्लॉटमध्ये SSNची ग्राफ्टिंग करणार आहोत. आणि हे पूर्ण नियोजन करत असताना आतमध्ये आपल्याला आंतरपीक म्हणून आपण टोमॅटोची त्या ठिकाणी लागवड केलेली. आता तुम्ही जर बघितलं तर पूर्ण ग्रीनरी असेल, त्याचबरोबर फळ सेटिंग तुम्ही बघू शकता. आता वरती फळ सेटिंग होते ती पण तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर पद्धतीची फळ सेटिंग त्या ठिकाणी झालेली आहे. थोड्या बहुत प्रमाणात एका अर्ध्या झाडाला गेरव्याचा प्रॉब्लेम दिसतोय, परंतु तो त्याच झाडावरती थांबलेला आहे. ज्या फवारण्या असतील, पांढऱ्या माशीच्या फवारण्या असतील, त्याचं वेळोवेळी नियोजन त्या ठिकाणी आपण करून घेतलेलं आहे. आता ही गोष्ट सांगण्याची गरज एवढीच आहे की आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी जे आपण मुख्य अन्नद्रव्य आपण बऱ्याच वेळेस देतो, डोसमध्ये पण देत असतो. मग तुम्ही DAP टाकत असाल, 10-26-26 टाकत असाल, 12-32-16 टाकत असाल, परंतु याच्यामधून फक्त जे मुख्य अन्नद्रव्य त्याची पूर्तता त्या ठिकाणी होते. त्यानंतर आपण सूक्ष्म अन्नद्रव्य जे आपण दिले पाहिजे की पहिले दुय्यम अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्यांमध्ये तुमचं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर या ठिकाणी येतं, त्याची सुद्धा पूर्तता आणि गरजेनुसार त्याचा वापर आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य. आता सूक्ष्म अन्नद्रव्य देत असताना त्याच्यामध्ये तुमचं झिंक असेल, फेरस असेल, मॅग्नीज असेल, मॉलिब्डेनम असेल, कॉपर असेल. आता याची सर्वांची पूर्तता त्या ठिकाणी करायची आहे, परंतु ही पूर्तता करत असताना आपण ते झाडाला वेळोवेळी अवेलेबल करणं गरजेचं आहे. तुम्ही वन टाईम टाकून जर देत असाल तर आपल्याला त्याचा फायदा त्या ठिकाणी होणार नाही.
मग आपल्याला हे देण्याची पद्धत मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो की आपण कुठेतरी DF solution तयार करा, जमिनीनुसार पाणी नियोजन करा आणि मग आपण त्याचीवाली पूर्तता त्या ठिकाणी करून घ्या. जर या पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच प्लॉटला कुठेही त्या ठिकाणी अडचण येणार नाही. त्याचबरोबर फवारण्या घेत असताना तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण आंतरप्रवाही बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, याची फवारणी करताना सूर्यप्रकाश असणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडच्या फवारणी केव्हा घेतल्या पाहिजे ते पण समजून घ्या. ज्यावेळेस आपल्याकडे पावसाचं वातावरण असेल, ढगाळ वातावरण असेल, कुठेतरी पाऊस झालेला आहे, दव बादड त्यावरती साचलेलं आहे, अशा वेळेस आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडच्याच आपण फवारण्या त्या ठिकाणी केल्या पाहिजे. या सर्व गोष्टी समजून घेणं तितक्याच गरजेचं आहे. जर तुम्ही यानुसार नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगलं नियोजन त्या ठिकाणी करता येईल. आता हुंडीसुद्धा आपली लेट लागवड केली ना, कधीची लागवड ही?
ही ऑगस्टमध्ये केली, नाही सॉरी, जुलैमध्ये केलेली.
जुलैमध्ये लागवड केली. किती तारखेला केली आहे?
13 जुलै.
13 जुलैची लागवड. हे आमचे मोठे बंधू आहे. 13 जुलैला आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. मी जेवढा वेळ देता येईल तेवढा सकाळी सकाळी असेल किंवा जेव्हा आलो असेल तेव्हा नक्की वेळ देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. फवारण्यांचं शेड्यूल असेल याच्यानुसार जर कामकाज केलं तर नक्कीच प्लॉटमध्ये प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी चेंजेस नक्की होतील आणि याच पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. व्हिडिओ देण्याचा उद्देश पण हाच आहे की बरेच शेतकरी असतील की कमेंट करतात, कमेंट तर आल्या नाही परंतु करतात की आपण घरीसुद्धा आपण शेतीमध्ये प्रयोग करणं फार गरजेचे असतात. आता जवळपास जेही प्लॉट आहे, मग तुमचे काकडी असेल, टोमॅटो असतील, याचंसुद्धा आपण नियोजन जेवढं जास्तीत जास्त देता येईल तेवढं आपण चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. तर शेतकरी मित्रांनो काय करा, नक्कीच या प्लॉटमध्ये आपण चालू झाल्यानंतर एक 3 ते 4 तोडे झाले की आपण फळ फुगवणीसाठी कशा पद्धतीने अजून नियोजन करू शकतो याबद्दलचा व्हिडिओ आपण नक्की देणार आहोत. तर काय करा शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सर्वप्रथम आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर कुणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील तर बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या आणि नियोजनबद्ध कामकाज करा, जेणेकरून प्रत्येकाला अपेक्षेप्रमाणे उत्पन्न त्या ठिकाणी व्हायला मदत होईल. धन्यवाद.